shirdi. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात श्री साई सप्तश्रृंगी महिला मंडळ नांदुर्खी shirdi यांच्या वतीने shirdi ते सप्तशृंगी गड वणी या भव्य पदयात्रा सोहळ्याची सुरुवात झाली. या पदयात्रेचे आयोजन सौ शोभा यशवंत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून महिला, पुरुष अशा शेकडो भाविकांचा या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग आहे. पदयात्रेच्या प्रारंभी shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व पोलीस स्टाफ यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात व गोंधळात पालखीची भव्य मिरवणूक निघाली. देवीच्या जयघोषांनी वातावरण दुमदुमून गेले. पालखी सोहळ्यात महिला मंडळाच्या सदस्यांसोबतच पुरुष भक्तांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. जय सप्तशृंगी माता, जय साईनाथ अशा गजरात पालखी shirdi तून वणीगडाकडे प्रस्थान करताच भक्तिमय उत्साहाची लाट उसळली. या पदयात्रेत महिला भक्तांचा विशेष सहभाग लक्षवेधी ठरला. पारंपरिक वेशभूषेत हातात भगवे पताका घेतलेल्या महिलांनी देवीच्या पालखीला खांदा देत संपूर्ण शिर्डीकरांना भक्तिभावाचे दर्शन घडवले. ही पदयात्रा केवळ धार्मिक सोहळा नसून यात भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा संदेशही दिला जात आहे. वाटेत होणाऱ्या भजन, कीर्तन आणि दिंड्यांमुळे भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा मिळत आहे. पदयात्रेच्या प्रस्थानावेळी हजारो भक्तांची गर्दी उसळली होती. सर्वत्र जयघोष, ढोल ताशांचा गजर आणि देवी भक्तांचा उत्साह पाहून shirdi त उत्सवाचे वातावरण निर्माण झाले.
नांदुर्खी या परिसरात असणारं एक सप्तशृंगी मातेचं मंदिर, त्या ठिकाणाहून हे भाविक गेल्या नऊ दहा दिवसापासून नवरात्र उत्सव जोरात साजरा केला. रोज टिपऱ्या वगैरे, भंडारा अशा पद्धतीने यांचा प्रोग्राम चालला. त्यानंतर या ठिकाणाहून आज shirdi कडून निघून ते वणीकडे प्रस्थान होत आहे. या ठिकाणी अनेक महिला आणि महिलांना घेऊन जाण्याची पूर्ण जबाबदारी शोभा यशवंतरावजी चौधरी यांनी पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर नाथपंथीय नाना महाराज येवलेकर हे त्यांच्याबरोबर असतात आणि यांच्या दोघांच्या सहकार्याने ही पालखी निघते आणि अनेक ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, सगळ्या पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. साधारण सहा वाहनं आणि तीनशे लोकांचा हा प्रवास आहे. याकरता माझ्या पाटणी परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
सप्तशृंगी भक्त शोभा यशवंत चौधरी नांदुर्की त्यांचं प्रस्थान सप्तशृंगी माता या ठिकाणी गेली एकोणीस वर्षापासून ही सतत चालू आहे. कुठल्याही प्रकारे दरवर्षी खंडन न करता त्यांनी त्या नांदुर्की बुद्रुक या ठिकाणी देवी मातेचं मोठं मंदिर बांधलेलं आहे. दहा दिवस त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम चालतात, मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरे होतात. आणि आज या ठिकाणाहून shirdi या ठिकाणाहून त्यांचं सप्तर्षी मातेकड प्रस्थान होत आहे. आणि त्यांच्या या पुढील वाटचालीला मी आमच्या चौधरी कुटुंबियाच्या वतीने, गावाच्या वतीने साईचरणी प्रार्थना करतो, त्यांचा प्रवास सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा हो असे मी साईंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मंदिर नांदुरकी चौधरी वस्ती यांच्या मोठ्यापणा. मी आज पंचवीस वर्षापासून जाते, पण वीस वर्षापासून पालखी काढते. तर एकोणीस वर्षे पालखीला झाले, सुखरूप झाले, काही आम्हाला अडचण नाही आली. आम्हाला नानांनी खूप मदत केलेली आहे. तर आमच्या गावाचं भूषण हे नाना आहे. तर यांच्या वतीनं मी सप्तशृंगी मातेला प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या ठिकाणी गडावरच समाप्ती होईल. त्यांच्या या पालखी सोहळ्यासाठी मी नांदुर्की बुद्रुक गावच्या वतीनं तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री अहिल्यानगर तसेच सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील चेअरमन प्रवरा सहकारी साखर कारखाना यांच्या वतीनं मी या पालखी सोहळ्यासाठी शुभेच्छा देतो. यांचा प्रवास चांगला सुकर हो आणि चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी दर्शन वगैरे हो हीच सप्तशृंगी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. श्री साईनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठले तुम्ही?
काका काका पुढे.
नांदुर्की shirdi.
नांदुर्की येथील भाविक दरवर्षी सप्तशृंगी देवी मंदिरात पायी पालखी घेऊन जातात. त्यांचा प्रवास सुख समाधानी व्हावा, त्यांचं सुखरूप व्हावा ही माता जगदंबा तर चरणी प्रार्थना आणि त्यांना माझ्या पोलीस स्टेशन shirdi च्या वतीने हार्दिक शुभेच्छा.